रसूलपूर ग्रामपंचायतीत भ्रष्टाचाराचे जाळे, आदिवासी ग्रामस्थांचा संताप. जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा येथील गड ग्रामपंचायत अंतर्गत येणारे रसूलपूर हे एक प्रमुख आदिवासी वस्तीचे गाव असून शासनाच्या विविध योजनांचा निधी या भागासाठी नियमितपणे येत असतो. मात्र प्रत्यक्षात या निधीचा उपयोग योग्य प्रकारे होत नसल्याचे गंभीर आरोप आता समोर आले आहेत. गेल्या साडेचार वर्षांपासून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे आणि अजूनही सुरू असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. रसूलपूर, निमखेडी व आसपासच्या गावात स्वच्छतेचा पूर्ण अभाव आहे. रस्त्यांची दुरवस्था, तुटलेले नाल्यांचे काम, फुटलेले प्युअर बॉक्स आणि अपूर्ण सिमेंट रस्ते या सर्व गोष्टींची जबाबदारी प्रशासनावर असूनही कोणीही गांभीर्याने घेत नाही.
गाव गावाचं नाव
काय नाले रस्ते फुटले का काय?
पूल बी फुटला, रस्ते बी फुटेल.
तर मागच्या वर्षी झाले ना ते काम.
नाही.
असं तर ते धापे सांगते धाबा तुम्ही.
काय धापा बी फुटेला आहे वसंतीचा. आम्ही काल मयत घेऊन गेलो तर आम्हाला तकलीफ झाली.
अच्छा. हम्म. ग्रामपंचायत काय लक्ष देत नाही.
नाही.
सरपंच पती राजू आणि सचिव.
कोणीच नाही. हां हां, लक्ष अटी आहेच नाही या रसलपुऱ्यात.
अरे अतिक्रम करे लोग तो लक्षण दे रहे हो, बोलते हमारे काम में झगड़ा करो बोलते. अब तुम्हारे तुम्हारे मिल गया था स्कूल है, स्कूल में बोले उनको जाके कि वो सही पड़ा अतिक्रम कर रहा, सीढ़ी भी ले लिया, नाली भी ले लिया, उसको भी ख्याल नहीं करते सरपंच और ग्राम सेवक.
सरपंचांचे घरबसल्या ठेकेदारी आणि सचिवांची संगनमत. स्थानिकांचे आरोप आहेत की ग्रामपंचायतीच्या सरपंचांचे पती स्वतःच सर्व ठेकेदारीचे काम बिनधास्त करत असून सचिव तायडे यांचेही पूर्ण सहकार्य त्यांना मिळत आहे. घरकुल योजनेंतर्गत ज्या नागरिकांनी पैसे दिले त्यांचे अर्ज लवकर मंजूर होतात, तर इतरांना चकरा माराव्या लागतात. यामध्ये आदिवासी नागरिकांचे विशेष हाल होत आहे.
क्या नाम है बेटा तेरा?
मोइन महबूब तडवी. पैसे लिए हो ना अभी तक.
नहीं, रहने वाले कहाँ के?
रसूलपुर.
क्या प्रॉब्लम क्या है तुम्हारा घर?
कुछ भी नहीं, पैसे दिए बाद भी वो चेक नहीं कर रहे. जैसा घरकुल का तो आ रहा नहीं, जैसा वो पैसे दिए बाद भी चेक नहीं कर रहे.
काय का?
पैसे लेके और मांग रहे थे, और पाँच हजार पंद्रह हजार रुपए.
कितने पैसे दिए तूने घरकुल के? किसके पास दिया वो?
मैंने दिया था सरपंच का नहीं, नहीं अपने ग्राम सेवक का नहीं, अपना ये धानोरे वाला
और ग्राम सेवक कौन है वो? तायड़े.
तायड़े साहब. वो कैसा डाल रहे, क्या फायदे की बात है, हम भी गरीब लोग हैं.
पंद्रह हजार कोणत्या तारीख को दिया तूने उसको?
मैंने दिया था उसको सत्रह तारीख को पंद्रह हजार.
अ, कोणते दिन, महीना कोणता था वो?
महीना था रमजान में.
सध्या अनेक घरकुलांचे पेंटिंगचे काम प्रलंबित असून ते मंजूर करून घेण्यासाठी लोकांकडून पैसे मागितले जात आहेत. तुमचे घरकुल मंजूर झाले आहे असे सांगून नागरिकांची दिशाभूल करून त्यांच्याकडून आर्थिक लाच घेतली जात आहे. लोकांची मागणी, चौकशी करा आणि पारदर्शकता ठेवा. ग्रामस्थांची स्पष्ट मागणी आहे की रसूलपूर व कुवरदेव ग्रामपंचायतीच्या निधीची चौकशी करण्यात यावी. विविध खात्यांतील निधी कशा प्रकारे खर्च करण्यात आला याचा लेखाजोखा लोकांसमोर यावा. ग्रामपंचायतीचे ऑपरेटर दररोज उपस्थित राहावे, जेणेकरून नागरी कामे वेळेत होतील. जन्म दाखले, सातबारा उतारे, नमुना आठ इत्यादी आवश्यक कागदपत्रे मिळण्यासाठी ग्रामपंचायतीत सूचना फलक लावावे, अशी मागणीही करण्यात आली आहे. नागरिकांना योग्य मार्गदर्शन आणि माहिती दिल्यास गैरसोयी व फसवणूक टाळता येऊ शकते. माध्यमांचा हस्तक्षेप आणि भ्रष्टाचाराचा भंडाफोड. या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा जळगाव उन्नती न्यूज चॅनलचे मुख्य संपादक श्री शमीम देशमुख यांनी केला असून त्यांच्या हस्तक्षेपामुळे अनेक लपवलेले मुद्दे समोर आले आहेत. आता प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. सरकारने आदिवासी समाजासाठी दिलेले हक्क, सुविधा आणि निधी जर स्थानिक पातळीवरच भ्रष्टाचाराच्या गर्तेत अडकत असतील तर या समाजाच्या विकासाचे स्वप्न फक्त घोषणांपुरतेच मर्यादित राहील. आता वेळ आली आहे की शासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.